नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या सारांश बुक मराठी यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण महान पुस्तकांचे सारांश मराठीतून शिकतो. आज आपण बोलणार आहोत शिवाजी सावंत यांच्या कालजयी कादंबरीबद्दल, युगंधर. मित्रांनो, कधी तुम्ही विचार केलात का, एक चांगला माणूस आणि एक महान माणूस यात काय फरक आहे? चांगला माणूस स्वतःसाठी जगतो, पण महान माणूस संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण युगासाठी जगतो. आणि हेच सादर करते युगंधर, श्रीकृष्णांच्या जीवनातून. हे पुस्तक फक्त एक कादंबरी नाही, तर जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचं प्रतीक आहे. मित्रांनो, शिवाजी सावंत यांनी युगंधरमध्ये श्रीकृष्णांच्या जीवनाला एक नवीन आणि मौलिक दृष्टिकोन दिला आहे. हे पुस्तक केवळ पौराणिक कथा नसून मानवी मनोविज्ञान, संघर्ष, विजय आणि जीवनमूल्यांचे अद्भुत वर्णन आहे. आता आपण या पुस्तकातील 5 मूलभूत तत्वांबद्दल तपशीलवार समजून घेऊया. पहिली प्रेरणा, अशक्यास शक्य करण्याचे धैर्य. कृष्णांचे संपूर्ण जीवन हे धैर्याचे एक प्रतीक आहे. लहानपणापासूनच त्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागले. गोकुळातील पूतना, कालिया सर्प, कंसाचा अत्याचार. प्रत्येक संकट अधिक मोठे आणि अधिक भयानक. पण कृष्णांनी कधीही हार मानली नाही. एक उदाहरण पाहूया, कालिया सर्पाची कथा. जेव्हा कालिया सर्पाने यमुनेचे पाणी विषारी केले, तेव्हा सर्व गोकुळवासियांना मोठी चिंता पडली. पण कृष्णांनी धैर्याने कालियावर चालून केली. ही लढाई केवळ शारीरिक नव्हती, तर बुद्धीची होती. कृष्णांनी कालियाला पराभूत करून त्याला यमुनेतून निघून जायला लावले. म्हणजेच जीवनात येणाऱ्या अडचणींना घाबरून पळून जाण्याऐवजी त्यांचे शांतपणे सामोरे जाणे हीच खरी शहाणपणाची खूण आहे. आज आपण आयुष्यातील छोट्याशा समस्येपुढेही घाबरतो. नोकरीतील अडचण, आर्थिक समस्या, कुटुंबातील वाद. पण कृष्णांचे जीवन आपल्याला शिकवते की प्रत्येक समस्येचे निराकरण शक्य आहे. फक्त धैर्य आणि शांत मनाने विचार करायची गरज आहे. दुसरी शिकवण, नीती आणि न्यायाचे तत्व. कृष्णाने आयुष्यभर धर्माचे पालन केले. महाभारतातील त्यांची भूमिका ही न्यायासाठी लढणाऱ्या व्यक्तीची होती. पण त्यांचा न्याय केवळ शस्त्रांनी नव्हे, तर बुद्धीने केलेला होता. भीष्म पर्व, द्रोण पर्व, कर्ण पर्व, प्रत्येक पर्वात कृष्णाने बुद्धीनेच युद्धाचे रूप बदलले. एक उदाहरण घेऊया, कर्णाची कथा. जेव्हा कर्णाने अर्जुनाविरुद्ध ब्रह्मास्त्र सोडले, तेव्हा कृष्णांनी अर्जुनाचा रथ जमिनीत खोलवर दाबला, ज्यामुळे ब्रह्मास्त्र अर्जुनाच्या मस्तकावरून निघून गेले. ही केवळ एक युद्धचातुर्य नव्हते, तर धर्मसंरक्षणासाठी केलेली एक आवश्यक कृती होती. म्हणजेच जीवनात नेहमी योग्य मार्गाने चालणे, नीतीने वागणे हेच खरे शहाणपण आहे. आजच्या जगात कितीदा आपण सोप्या मार्गासाठी चुकीचे निर्णय घेतो.
व्यवसायात अनैतिकता, नोकरीत बेईमानी, कुटुंबातील नातेसंबंधातील खोटेपणा. पण दीर्घकाळात नीतीने केलेले निर्णयच यशस्वी ठरतात. कृष्णांचे जीवन आपल्याला हेच शिकवते. तिसरी मोलाची शिकवण: कर्तव्यपरायणता. कृष्णांनी आयुष्यभर अनेक भूमिका पार पाडल्या. मित्र, सल्लागार, राजदूत, सारथी, राजा. प्रत्येक नात्यात त्यांनी त्यांचे कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडले. सुदामासारख्या गरीब मित्राला ते सारखेच मान देत. विदुरासारख्या सल्लागाराचा आदर करत. द्रौपदीच्या व्यथा ऐकून तिला संरक्षण दिले. एक सुंदर उदाहरण म्हणजे सुदामा आणि कृष्ण यांची मैत्री. सुदामा गरीब होता, कृष्ण धनाढ्य राजा. पण कृष्णांनी कधीही हा फरक लक्षात घेतला नाही. सुदामा आला तेव्हा कृष्णांनी स्वतः त्याचे पाय धुतले, त्याला जेवण घातले आणि त्याच्या छोट्याशा भेटवस्तूचा म्हणजे चिऱ्याच्या मोहरांचा मोठ्या आदराने स्वीकार केला. म्हणजेच जीवनातील प्रत्येक नाते महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक नात्यासोबत काही कर्तव्य जोडलेली असतात. आपण आपली कर्तव्य उत्तम प्रकारे बजावलीत का? आपल्या मित्रांप्रती, कुटुंबियांप्रती, समाजाप्रती आपण कोणती कर्तव्य बजावतो? कृष्णांचं जीवन आपल्याला हेच शिकवते की कर्तव्यपरायणताच ही खरी मानवता आहे. चौथे गुपित: योग्य वेळेची जाणीव. कृष्णांना रणछोड म्हणून ओळखले जाते, पण हे पळून जाणे नव्हते, तर योग्य वेळेची वाट पाहणे होते. महाभारत युद्धात अनेक वेळा कृष्णांनी अर्जुनाला योग्य वेळेची वाट पाहण्यास सांगितले. जेव्हा भीष्म प्रतिज्ञेबद्दल चिंतित होते, तेव्हा कृष्णांनी त्यांना योग्य वेळी योग्य सल्ला दिला. एक उदाहरण पाहूया, जरासंधाविरुद्धचा संघर्ष. कृष्णांना माहीत होते की जरासंधाशी थेट लढाई करणे शक्य नाही, म्हणून त्यांनी भीमाच्या मदतीने जरासंधाचा पराभव केला. ही केवळ शारीरिक शक्तीची लढाई नव्हती, तर बुद्धीची होती. म्हणजेच अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, काही वेळा मागे हटणे ही देखील एक रणनीती असते. आजच्या जगात आपण सतत पुढे जाण्याचा विचार करतो, पण कधीकधी थांबून विचार करणे, योग्य वेळी योग्य निर्णय घेणे हे अधिक महत्त्वाचे असते. व्यवसायात, कुटुंबात, वैयक्तिक जीवनात प्रत्येक ठिकाणी योग्य वेळेची जाणीव महत्त्वाची आहे. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची शिकवण: स्वावलंबन. कृष्णांनी कधीही स्वतःवरचा विश्वास सोडला नाही. गोवर्धन पर्वत उचलण्यापासून ते महाभारताच्या रणभूमीपर्यंत त्यांचा आत्मविश्वास कधीच ढळला नाही. जेव्हा इंद्राचा कोप त्यांच्यावर ओढवला, तेव्हा कृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला आणि पूर्ण गोकुळाचे रक्षण केले. हे केवळ शारीरिक शक्तीचे प्रदर्शन नव्हते, तर आत्मविश्वासाचे प्रतीक होते. कृष्णांना माहीत होते की त्यांच्याकडे गोकुळवासियांचे रक्षण करण्याची शक्ती आहे आणि त्यांनी ती शक्ती वापरली.
म्हणजेच जीवनात यशासाठी सर्वात महत्त्वाचे असते स्वतःवर विश्वास. आपण आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवल्याशिवाय काहीच मोठे साध्य करू शकत नाही. आज आपण अनेकदा दुसऱ्यांच्या मदतीवर अवलंबून राहतो, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवत नाही. पण कृष्णांचे जीवन आपल्याला हेच शिकवते की स्वावलंबनच ही खरी शक्ती आहे. मित्रांनो, युगंधर हे पुस्तक आपल्याला एकच गोष्ट शिकवते की खरा युगंधर म्हणजे तो जो प्रत्येक युगात आपली प्रासंगिकता टिकून राहू शकतो. शिवाजी सावंत यांनी केवळ श्रीकृष्णांचे चरित्र नाही, तर प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचे प्रतीक निर्माण केले. आजच्या युगात जेव्हा मूल्यांचा ऱ्हास होत आहे, तेव्हा युगंधरमधील शिकवणी अधिकच प्रासंगिक झाले आहेत. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला मराठी साहित्यावर अभिमान वाटेल, आपल्या संस्कृतीवर अभिमान वाटेल. जर तुम्हाला हा सारांश उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या सारांश बुक मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून सर्व नोटिफिकेशन्स चालू ठेवा, कारण अशा जीवन बदलणाऱ्या पुस्तकांचा सारांश आम्ही नेहमी मराठीतून आणत असतो. तुमच्या मते आजच्या जगात सर्वात महत्त्वाचे मूल्य कोणते आहे? कर्तव्यबुद्धी, नीती की स्वावलंबन? कृष्णाच्या जीवनातील कोणती शिकवण तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित करते? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन पुस्तकाच्या सारांशासोबत. जय महाराष्ट्र.